आसोला गोळीबार प्रकरणी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाचे पोलीस महानिरीक्षक नांदेड यांना निवेदन. हिंगोली सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या शिष्टमंडळाने आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता नांदेड येथे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. आसोला ढोबळे येथील गोळीबार प्रकरण व जिल्ह्यातील अवैध धंदे याविषयी निवेदन दिले आहे. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक उमाप यांनी सांगितले की आसोला ढोबळे गोळीबार प्रकरणी प्रलंबित कारवाई लवकरच केली जाईल असे स्पष्टपणे सांगितले. तसेच जिल्ह्यातील संपूर्ण अवैध धंदे बंद करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येणार असून विशेष पोलीस महानिरीक्षक यामध्ये स्पेशल पथक नियुक्त करणार आहेत व आसोला ढोबळे गोळीबार प्रकरणी अहवाल तातडीने मागून कुणाचीही गैर केली जाणार नाही असेही त्यांनी सांगितले आहे. यावेळी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.